एक धक्कादायक बातमी समोर येते. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. तामिळनाडूहून धमकीचा ईमेल आलेला आहे. या धमकी प्रकरणी सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर तामिळनाडूमधून हा ईमेल आलेला आहे. या ईमेलमध्ये अयोध्या येथील राम मंदिर उडवण्याचा मेसेज आहे. यानंतर आता मोठी खळबळ उडालेली आहे. दरम्यान हा तामिळनाडूतून धमकीचा ईमेल हा सायबर सेलकडे करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता सायबर सेलमध्ये या प्रकरणी तक्रार सुद्धा करण्यात आली आहे. मात्र या धमकीनंतर यंत्रणा सतर्क झालेली आहे. तामिळनाडूमधून हा धमकीचा ईमेल आला आहे. राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र.
जगदीश, अयोध्येतील राम मंदिर आहे, त्या राम मंदिरला ते हल्ला बॉम्बने हल्ला करण्याची धमकी देण्यात आली आहे. 14 तारखेला ज्या ज्या रात्री हा एक मेल आला होता, त्यामध्ये राम ट्रस्ट जन्मभूमी ट्रस्ट कडून एक मेल आला होता. त्यामध्ये मंदिराची सुरक्षा वाढवा आणि ट्रस्टचे जे अकाउंट ऑफिसर आहेत महेश कुमार यांनी ही सायबर सेलमध्ये तक्रार जी ती दाखल केली होती या संदर्भात. त्यानंतर या धमकीनंतर जे ते जन्मसंकुल, जे राम जन्मस्थान संकुल आहे आणि आसपासच्या परिसरात आहे ती सुरक्षा दलाची गस्त ती वाढवण्यात आली होती. इलेक्ट्रॉनिक जे ते देखरेख प्रणालीखाली म्हणजे CCTV footage जे आहे त्याच्या देखरेखीखाली जे ते अधिक सक्रिय करण्यात आली. पोलिसांनी जे ते अधिकाधिक मंदिराजवळ शोध मोहीम राबवली. त्याचवेळी बाराबंकी, चंदोली आणि अलीगड अशा अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी धमकीचे मेल आले होते. यामध्ये DM कार्यालयावरही बॉम्ब हल्ला करण्याची ती धमकी देण्यात आली होती.
जी
तसेच सर्व मेल तामिळनाडूतून पाठवण्यात आले होते. तामिळनाडूचा सायबर सेल देखील सक्रिय झाला आहे आणि यामध्ये संशयास्पद जे ईमेल जे त्याची माहिती मिळाल्यानंतर तामिळनाडू सायबर सेलला एक सतर्क करण्यात आला होता, जेणेकरून हा मेल कुठून पाठवला गेलाय आणि त्यामागील नेमकी व्यक्ती कोण आहे त्याची ओळख पटू शकेल.
ठीक आहे जी,
रामलल्लाच्या प्रतिष्ठेपासून, प्राण प्रतिष्ठेपासून अनेक वेळा त्या धमक्या मिळाल्या होत्या. त्यामुळे खलिस्तानी दहशतवादी पन्नूनी या अनेक वेळा धमक्या दिल्या होत्या अशी माहिती जी समोर येत होती.
नक्कीच. तर महेंद्र, यामागे नेमका व्यक्ती कोण आहे त्याचा आता शोध सायबर सेलकडून सुरू आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.